दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा थंडीचा जोर वाढतो आहे. या दरम्यान हजारो किलोमीटरचे अंतर कापून स्थलांतरित पक्षी त्यांचे आवडते स्थान असलेल्या गोंदिया जिल्ह्यातील तलावाकडे येतात. ही संधी पक्षी आणि पर्यावरणप्रेमीसाठी पर्वणीच आहे. सध्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील सिरेगाव बांध, नवेगाव बांध, बुटाई, शृंगार बांध, बीडटोला, भुसारीटोला, भिवखिडकी, माहूरकुडा, मोरगाव आदी तलावांवर हे विदेशी आणि परराज्यातील स्थलांतरित पक्षी दिसून येत आहेत. त्या दरम्यान पक्ष्यांचा किलबिलाटसुद्धा ऐकू येऊ लागलेला आहे. स्थलांतरित पक्षी युरोप, सायबेरिया, मंगोलिया तसेच हिमालयाकडून भारतात प्रवेश करतात. त्यामध्ये विविध प्रकारचे पक्षी या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यामुळे पक्षी आणि प्राणीप्रेमींसाठी ही संधी पर्वणीच ठरली आहे असे बोलले जात आहे.
गोंदिया जिल्ह्यात विविध प्रकारचे तलाव आहेत आणि या जिल्ह्यात दरवर्षी हिवाळ्यामध्ये विविध प्रकारचे आपल्याला विदेशी पक्षी पाहायला मिळतात. बाहेर देशातून आलेले तसेच बाहेरच्या राज्यातून आलेले विविध पक्षी या भागातील या तलावांवर गर्दी करतात. आता या क्षणी आम्ही अर्जुनी मोरगाव तालुक्यातील बीड टोला या एका छोट्याशा तलावावर आहोत आणि या ठिकाणी विविध प्रकारचे पक्षी आम्हाला या ठिकाणी दिसले. त्यामध्ये ग्रेलेग गुज, त्याचबरोबर पिंटेल, युरेशियन विजन असे विविध प्रकारचे पक्षी या ठिकाणी पाहायला मिळाले. दरवर्षी विविध ठिकाणी असे पक्षी गर्दी करतात आणि पक्षीप्रेमींसाठी ही एक पर्वणीच असते.